हे बघा, आपला अंडा तवा मसाला तयार आहे. नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसाला तवा अंडा कसा बनवायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण 4 अंडे उकडून घेतलेले आहेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, हळदी पावडर, मीठ, जिरे, लाल तिखट, मसाला, लसण आणि अद्रकची पेस्ट आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. याला मिक्सरच्या जारमधून काढून घ्यायचा आहे. हे बघा, आपण एक टोमॅटो मिक्सरमधून काढून घेतलेला आहे पाणी न वापरता. हे बघा, आपला तावा गरम झाला आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तुम्ही बटर बी घालू शकता, पण मी तेल घालणार आहे इथं. याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून याला मिक्स करून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला याच्यावर अंड्याच्या साप ह्या फ्राय करून घ्यायच्या आहे दोन्ही साईडला. त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आता आपल्याला 1 मिनिट होऊ द्यायचं आहे. हे बघा, झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आपलं तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. असा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि याला मस्त फ्राय करून घेऊया. हे बघा, आपला कांदा मस्त लालसर भाजून झालेला आहे. आता आपण याच्यात अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊया. याला बी 1-2 मिनटं फ्राय होऊ देऊया. जिरे टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. 2-4 कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊया. आता आपण टमाट्याची ग्रेव्ही टाकून घेऊया आणि याला बी मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, आपलं टमाटर फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यात मसाला टाकून घेऊया. लाल तिखट आणि थोडंसं हळदी पावडर टाकून घेऊया. याला पूर्ण मिक्स करून घेऊया. आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अर्धा कप. आपले त्याच्यामध्ये मसाले शिजून जातील. हे बघा, आपले मसाले शिजून झाले आहे. आता आपण याच्यामध्ये अंडे टाकून घेऊया.
आता याला एकदा पलटून घेऊया. आता थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आपला अंडा तवा मसाला तयार आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.